नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy वर. मित्रांनो पहा, जीएमसी नागपूर भरतीकरता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि सर्व सरळ सेवा भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न हा आहे पहा, त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होत असतो? बघा, त्वचेला काळा रंग कोणत्या पदार्थामुळे प्राप्त होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक मेलानिन याने त्वचेला काळा रंग प्राप्त होत असतो. प्रश्न दुसरा आहे, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? बघा, राष्ट्रीय गीत वंदे मातरम कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिले आहे. पहा, बंकिमचंद्र चॅटर्जी याचं योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, याचं उत्तर जरी तुम्हाला आलं तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे, जेणेकरून याचा रिव्हिजन खूप मोठ्या प्रमाणात तुमचा होणार आहे. आणि राष्ट्रीय गान कोणी लिहिलं तर ते रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक होणार आहे. प्रश्न तिसरा आहे पहा, धातूंचा राजा कोणाला म्हटलं जातं? बघा, धातूंचा राजा कोणाला म्हटलं जातं? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन सोने याला धातूंचा राजा म्हटलं जातं. लक्षात ठेवा. प्रश्न चौथा आहे, मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग कोणता आहे? बघा, मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग खालीलपैकी कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक त्वचा हा मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग आहे. प्रश्न पाचवा आहे, मौर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा, मौर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. बघा, चंद्रगुप्त मौर्य याचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न सहावा आहे, हिराकुंड धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? बघा मित्रांनो, प्रश्न कोणताही असो कुठेही विचारला जातो, म्हणून हे I am P question आहे, पाठ करून ठेवायचे आहे तुम्हाला, लक्षात घ्या. तर हिराकुंड धरण कोणत्या नदीवर बांधला जातो बांधला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन महानदीवर बांधलेला आहे. आणि हिराकुंड धरण हा कुठे आहे? तर हा ओडिसा या राज्यामध्ये स्थित आहे. बघा, ओडिसा हा राज्य महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. प्रश्न सातवा आहे, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग खालीलपैकी कोणता होईल? आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक गलगंड हा त्याचा योग्य उत्तर असणार आहे. गलगंड हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो. प्रश्न आठवा आहे, मानवी हृदयाचे दर मिनिटास डॅश स्पंदने होत असतात. बघा, मानवी हृदयाचे दर मिनिटाला रिकामी जागा स्पंदने होत असतात. हा प्रश्न पाठांतरच झालाय खूप विद्यार्थ्यांना, पण लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक बहात्तर स्पंदने होत असतात. प्रश्न नववा आहे, बटाटा हे रिकामी जागा आहे. बघा, बटाटा हे काय आहे? म्हणजे बटाटा आलू ज्याला म्हणतात हे काय आहे?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक हे दोन खोड आहे. बघा बटाटा काय आहे? हे खोड आहे, लक्षात ठेवा. प्रश्न दहावा आहे, कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास डॅश जीवनसत्व मिळत असते. बघा सकाळच्या कोवळ्या उन्हामुळे मनुष्याला कोणतं जीवनसत्व मिळत असतं? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार ड जीवनसत्व आपल्याला भेटत असतं. पहा प्रश्न अकरावा आहे, हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ खालीलपैकी कोणते आहे? हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ खालीलपैकी कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन बघा लिंबू ज्याला म्हणत असतात, लिंबू याच्यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे हे फळ आहे. प्रश्न बारावा आहे, जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक खालीलपैकी कोणते आहे? बघा जगातील सर्वात जास्त उत्पादन केले जाणारे पीक आपल्या समोर कोणते आहे? आणि त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन गहू हे सर्वात जास्त उत्पादन केलं जातं. लक्षात घ्या, गहू याचं योग्य उत्तर राहील. प्रश्न तेरावा आहे, ध्यानचंद्र ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा ध्यानचंद्र ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन हॉकी या खेळाशी ध्यानचंद ट्रॉफी संबंधित आहे. बघा त्यानंतरचा प्रश्न बघा चौथा, वातावरणात ऑक्सिजनचे वायू चे प्रमाण किती टक्के आहे? बघा वातावरणामध्ये ऑक्सिजन वायूचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? लक्षात ठेवा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकवीस टक्के वातावरणामध्ये ऑक्सिजनचा वायू आहे. आणि अठ्याहत्तर टक्के काय आहे तर तो नायट्रोजन आहे. लक्षात ठेवा, कन्फ्युजन होऊ नका, नायट्रोजन हा वातावरणामध्ये अठ्याहत्तर टक्के आहे आणि वायू ऑक्सिजन हा एकवीस टक्के आहे सरासरी. प्रश्न पंधरावा आहे, रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधतात? बघा रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधले जाते? रसायनाचा राजा म्हणून कोणाला संबोधले जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सल्फ्युरिक ऍसिड याला रसायनाचा राजा म्हणून संबोधतात. प्रश्न सोळावा आहे, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? बघा रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन क जीवनसत्वाचा उपयोग होत असतो. बघा रक्त गोठण्यासाठी क जीवनसत्वाचा उपयोग होत असतो. प्रश्न सतरावा आहे, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करते? बघा शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोण करतो आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन लहान मेंदू हा शरीराचे तोल सांभाळण्याचं काम करत असतो. प्रश्न अठरावा आहे, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? असंसर्गजन्य म्हणजे संपर्कात येऊन न होणार, आल्यावर सुद्धा न होणारा. बघा असंसर्गजन्य म्हणजे काय की संपर्कात ज्या व्यक्ती जो रोग आहे त्या रोगाच्या संपर्कात जरी आले तरी तो होत नाही, असा कोणता रोग आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मधुमेह, म्हणजेच याला साखर बिमारी जिकडे तिकडे म्हणतात, शुगर म्हणतात, काही काही शुगर म्हणतात, साखर बिमारी म्हणतात, हा असंसर्गजन्य रोग आहे. प्रश्न एकोणीसावा आहे, कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? बघा कोणत्या पदार्थामध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक आहे?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार लाकूड या घटा गटामध्ये सेल्युलोज हा मुख्य घटक आहे. प्रश्न विसावा आहे, कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडत असतो? कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू हा बाहेर पडत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक अमोनिया हा बाहेर पडत असतो. लक्षात ठेवा, अमोनिया याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न एकविसावा आहे, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? बघा, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक टंगस्टन या धातूची तार वापरली असते. प्रश्न बावीसावा आहे, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? बघा, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? टी लवर जे आहेत ना, टी लवर जे म्हणतात त्या मित्रांनो, तर पहा चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चीन या देशामध्ये चहाचा शोध सर्वात आधी लागला होता. प्रश्न तेविसावा आहे, रिस्टर रिस्टर हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. बघा, रिस्टर स्केल ज्याला म्हणतात, रिस्टर स्केल हे रिकामी जागा मोजण्याचे एकक आहे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन भूकंप लहरी मोजण्याचे ते एकक आहे. प्रश्न चोवीसावा आहे, भारताचे संविधान कधी लागू झाला होता? बघा, भारताचे संविधान कधी लागू झाले होते? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले होते. बघा, लागू लागू झाले होते. आणि स्वीकृत म्हटलं असेल, स्वीकृत किंवा अंगीकृत असं म्हटलं असेल, स्वीकृत अंगीकृत असं म्हटलं असेल तर ते केव्हा असेल? सव्वीस नोव्हेंबरला असेल ते एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. लक्षात ठेवा, प्रश्न महत्वाचा आहे. प्रश्न पंचवीसावा आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? बघा, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सुचेता कृपलानी ह्या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. बघा, सुचेता कृपलानी ह्या कुठच्या होत्या? उत्तर प्रदेशच्या त्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. तर बघा मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.